नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेतील जे मागील सहा महिन्याचं जे रखडलेलं मानधन होतं प्रशिक्षणार्थ्यांचं, ते पडायला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे सहा महिन्याच्या आधी ज्यांचं प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन राहिलेलं होतं, त्या प्रशिक्षणार्थ्यांचा हजेरी अहवाल ज्यांचा कौशल्य विकास विभागाकडे पोहोचला आहे, अशा सगळ्यांचे हजेरी अहवाल जर पोहोचला असेल तर त्यांचं मानधन पडायला सुरुवात केली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, ज्यांच्या पात्रतेनुसार, शिक्षण पात्रतेनुसार कोणाला आठ हजार, कोणाला दहा हजार रुपये त्यांच्या शिक्षण पात्रतेनुसार त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. जर तुमचंही सहा महिन्याचं जर मानधन राहिलेलं असेल तर तुम्ही कौशल्य विकास विभागाला भेट द्या की त्यांच्याकडं तुमचं जे हजेरी अहवाल आहे तो जमा झालेला आहे का. जर जमा झाला असेल तर तुम्हालाही तुमच्या मानधनाचं सहा महिन्याच्या आधीचं मानधनाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले असेल. आता विषय आहेत जे पाच महिने वाढून भेटलेले आहेत त्यांचा जो मानधन आहे ते कशा पद्धतीने भेटणार आहे, त्यासाठी तुम्हाला प्रोफाईल तुमची जर अपडेट असेल आणि कौशल्य विकास विभागाकडून त्याला जर अप्रुव्हल भेटला असेल त्याच प्रशिक्षणार्थ्यांना या पुढील पाच महिन्याचं मानधन त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. जर तुमचं प्रोफाईल तुम्ही अपडेट केली असेल आणि तुम्हाला जर डिस्ट्रिक्ट लेवल कौशल्य विकास विभागाकडून अप्रुव्हल भेटलं नसेल, त्या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास अडचण येऊ शकते. तर तुम्ही ऑनलाईन वेबसाईटला जाऊन C M Y K P Y या वेबसाईटला जाऊन तुमचं प्रोफाईल चेक करायचे आहे. त्यामध्ये तुमचं जे मानधन आहे त्याची प्रोसेस कशा पद्धतीने झालेली आहे, त्याला डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल भेटला आहे का, जर त्यांचा भेटला असेल तर तुम्हाला नक्कीच तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर हे पैसे त्यांचे दोन महिन्याचे, तीन महिन्याचे, चार महिन्याचे जे रखडलेले आहे ते डायरेक्ट त्यांना अकाउंटला जमा होणार आहेत. म्हणजे दोन महिन्याचे, तीन महिन्याचे एकत्र सर्व पैसे जमा होणार आहेत कौशल्य विकास विभागाकडून. तर जे मागचे महिने सहा महिन्याचे होते ते तर सगळ्यांना आता भेटून जाणारच आहेत आणि हे पाच महिन्याचं ज्यांची प्रोफाईल अप्रूव्ह झालेले आहे त्यांना हे सगळे दोन महिन्याचे, तीन महिन्याचे एकत्रच त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने तुमचं रखडलेलं मानधन आहे कौशल्य विकास विभाग या शेड्यूलमध्ये करणार आहेत. ज्यांची प्रोफाईल अपडेट नसेल त्यांनी लवकरात लवकर तुमचे व्यवस्थित डॉक्युमेंट क्लिअर करून व्यवस्थित अपलोड करा. ही सगळी प्रोफाईल अपडेट झाल्याशिवाय तुमच्या अकाउंटला तुमचं मानधन जमा होणार नाही. धन्यवाद.